पूर्वी 9वी आणि 10वीचा प्रस्ताव मी स्वतः मंजूर करून घेतला होता. वर्ग खोल्या उपलब्ध नव्हत्या, परंतु काही समाजकंटकांनी दरेकर शाळेसाठी विरोध केला. शेवट प्रशासनाला वेळोवेळी सांगूनही प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली नाही.
श्री. संत गाडगे महाराज प्राथमिक विद्यालय, माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांच्या पाठपुराव्यामुळे या शाळेला आता इयत्ता ८ वी ते १० वी पर्यंतची मान्यता मिळाली आहे. यामुळे परिसरातील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी आता लांब जावे लागणार नाही. स्थानिक नागरिक आणि पालक वर्गाकडून हाजी गफूर पठाण यांचे विशेष कौतुक केले जात आहे.
हाजरीन अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज या ठिकाणी संत गाडगे महाराज शाळेत 9वी और 10वीचे उर्दू शाळेचे वर्ग सुरू झालेले आहे. त्याच्यासाठी फार वर्षापासून या लोकांची, इथल्या नागरिकांची गरज होती, त्यांची मागणी होती. प्रशासनाला वेळोवेळी सांगूनही प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली नाही. महानगरपालिकेच्या सभागृहात यापूर्वी 9वी आणि 10वीचा प्रस्ताव मी स्वतः मंजूर करून घेतला होता. वर्ग खोल्या उपलब्ध नव्हत्या. दरेकर शाळेत वर्ग खोल्या उपलब्ध होत्या, त्या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला होता. परंतु काही समाजकंटकांनी दरेकर शाळेसाठी विरोध केला. शेवटी पुन्हा आम्हाला ते संत गाडगे महाराज या शाळेतच 2 वर्ग खोल्या उपलब्ध कराव्या लागल्या आणि त्या 2 वर्ग खोल्या उपलब्ध झाल्यानंतर हा ठराव या ठिकाणी 14/8/2025 रोजी महानगरपालिकेत पास झालेला आहे आणि संत गाडगे महाराज शाळेत या ठिकाणी 9वी आणि 10वीचे उर्दू माध्यमच्या वर्ग खोल्या मिळाल्यामुळे ती शाळा चालू होणार आहे. ॲक्च्युली हा विषय मध्यंतरी प्रेस मीडियानेच मला सुचवलं की बा तुम्ही याचा पाठपुरावा पुन्हा करा, आज इथे नितांत गरज आहे. प्रेस मीडियाचं मी मनापासून कौतुक करल, अभिनंदन करल की प्रेस मीडिया माध्यमातूनही आम्हाला काही प्रेरणा मिळत असते की ते आम्हाला दाखवतात की ही कामं करायला पाहिजे. भले आम्हाला कधी कधी वाटतं की ते ट्रोल करतात, पण ट्रोल करत नाही. प्रेस मीडिया पाहते, जाणते आणि त्याच्यातनं जर आपण काही शिकायचं असेल तर आज ते आम्हाला कळतंय की त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं होतं, नंतर जास्त ट्रोल केलं की तुम्ही काय केलं उर्दूसाठी. तर आज मी प्रेस मीडिया मार्फतच तुम्हाला पोहोचवतो की प्रेस मीडिया, तिथले शिक्षक आणि आमची कामगिरी की आज 9वी आणि 10वीचे वर्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत. धन्यवाद.